संभाजीनगरच्या उद्योगपती संतोष लड्डा यांच्या घरी दरोडा झाला. या प्रकरणातला आणखी एक म्हणजेच सातव्या आरोपीला देखील अटक करण्यात आली आहे. देवीदास शिंदे असं या आरोपीचं नाव आहे. तो वाळूजमधल्या एका शाळेमध्ये चालकपदी होता. तो काळी जादू करायचा असं समोर आलंय. तर अनेकदा गुप्तधनाच्या लालसे पोटी त्यानं दरोडेखोरांना माहिती पुरवल्याचं देखील समोर आलंय. अतिशय महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. आता अजून एका आरोपीला या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेली आहे. देवीदास शिंदे असं त्याचं नाव आहे आणि तो वाळूजमधल्या एका शाळेमध्ये चालक पदावर काम करत होता. काळी जादू करायचा असं देखील समोर आलंय. तर संभाजीनगरमधील उद्योजक संतोष लड्डा दरोडा प्रकरणातील आरोपीचे पोलिसांशी संबंध होते का अशी चर्चा देखील आता सुरू झाली आहे. कारण दोन वर्षांपूर्वी अंबादास दानवे यांनी संभाजीनगर शहर पोलीस लाखो रुपयांचे हप्ते वसूल करतात असा आरोप केला होता. पोलिसांना हप्ते देणाऱ्यांच्या यादीमध्ये या दरोडे दरोडा प्रकरणातील आरोपी योगेश हाजबे याचं देखील नाव होतं का? त्यामुळे योगेश हाजबेचे पोलिसांशी संबंध आहेत का? तो पोलिसांना आताही हप्ते देत होता का? असे प्रश्न उपस्थित झाले.